मंडळी, यंदा विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभा जर खऱ्या अर्थानं कुणी गाजवल्या असतील तर त्या शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी. शरद पवारांनी तर 3 ते 4 ठिकाणी तुम्ही माझ्या उमेदवारांना निवडून द्या, त्यांना मंत्री करायची जबाबदारी माझी असं म्हणत थेट काही नेत्यांच्या मंत्रिपदाचे संकेतच दिले. त्यातलंच एक नाव म्हणजे गेली 5 वर्ष कर्जत जामखेडचं नेतृत्व करणारे युवा आणि डॅशिंग नेते rohit pawar. गेल्या 5 वर्षातल्या परफॉर्मन्समुळे स्वतः शरद पवारांना आपल्या कामाची दखल घ्यायला लावणाऱ्या रोहित पवारांबद्दल बोलताना शरद पवार म्हणाले, तुम्ही रोहितला निवडून द्या, मी त्याला राज्याची जबाबदारी देतो. पवारांच्या त्या वक्तव्यानंतर राज्यात रोहित पवारांच्या मंत्रिपदाची चर्चा फेर धरू लागली, तेही जोरदारपणे. मंडळी, रोहित पवारांनी जशी राज्याच्या राजकारणात एंट्री केली आहे तसं त्यांच्याकडे लोक प्रति शरद पवार म्हणून पाहत आहेत. म्हणजे तीच तोलून माखून हातचं राखून बोलण्याची वैचारिक लकब, सामाजिक कार्याची जाण, सामान्य माणसांचे तरुणाईचे नेमके प्रश्न आणि समस्या सभागृहात मांडण्याची प्रभावी शैली. जोवर त्या प्रश्नाचा पाठ पुरावा होत नाही तोपर्यंत आंदोलनं करण्याची तयारी, माध्यमांसमोर किंवा सभेतून कुणावरही कधी खालच्या भाषेत टीका न करण्याचा स्वभाव, राजकीय शत्रुत्व वैयक्तिकरित्या न घेणं आणि घरादारापर्यंत राजकारण पोहोचू न देणं, रोजगार निर्मिती आणि विकासाचं खास विजन मांडणारे नेते अशा पद्धतीची त्यांची छबी गेल्या टर्मपासून महाराष्ट्रात पाहतोय. जाती धर्माच्या पल्याड जाऊन जनसंपर्काच्या जोरावरती ते सर्वसमावेशक राजकारण शरद पवारांनी केलं आणि त्याच वाटेवर सध्या rohit pawar चालतायत असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. कदाचित त्यामुळेच यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पवारांनी त्यांना स्वतःच्या मतदारसंघासह इतर ठिकाणी सुद्धा सभा घेण्याची जबाबदारी दिलेली होती. रोहित पवारांनी ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये मविआसाठी महाराष्ट्रात तब्बल 32 सभा घेतल्या, ते सुद्धा पक्षाचं त्यांच्याकडे कोणतंही अधिकृत पद नसताना. निव्वळ एक टर्म आमदारकीचा अनुभव गाठीशी असताना रोहित पवारांनी ज्या पद्धतीनं राज्यात वातावरण निर्मिती केली आहे ते पाहता त्यांच्यातल्या नेतृत्व गुणाची दखल वरिष्ठांनी घेतली आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे उद्या जर संभाव्यरित्या महाविकास आघाडीची राज्यात सत्ता आली तर rohit pawar हे मंत्रिपदाचे स्ट्रॉंग दावेदार असतील असं बोललं जातंय. पण कसं आणि का, आता याबद्दल या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, राजकीय वर्तुळामध्ये सध्या rohit pawar यांच्या संभाव्य मंत्रिपदावरती चर्चा चालू असल्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांनी अगदी कमी वयामध्ये राजकीय कारकिर्दीत त्यांच्या नेतृत्व गुणाची दाखवलेली चमक. म्हणजे अजितदादांनी जेव्हा शरद पवारांची साथ सोडली तेव्हा तो राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवारांसाठी मोठा आघात होता. पण त्या आणीबाणीच्या काळात सुद्धा rohit pawar त्यांचे आजोबा आणि पक्षासोबत ठामपणे उभे राहिले. त्यावेळी rohit pawar यांनी पक्ष सोडून गेलेल्या सर्व नेत्यांवरची चौफेर टीका केली.
मोठमोठ्या नेत्यांना बेधडक अंगावर घेतलं. हा, पण टीका करताना त्यांनी भाषा सुद्धा सुटू दिली नाही, केवळ राजकीय दृष्ट्या आरोप केले. दरम्यान भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांशी सुद्धा त्यांनी वेळोवेळी जनतेच्या अनेक प्रश्नांवरून वैर घेतलं. दरम्यान विरोधकांनीही त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या परिस्थितीतही न घाबरता ते त्यांची भूमिका मांडतच राहिले. बरं, आरोप सुद्धा मुद्देसूद आणि संसदीय भाषेत मांडले आणि यामुळेच भविष्यात त्यांना मंत्रीपद मिळू शकतं असे अनेक राजकीय जाणकार म्हणतात. पुढे लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रोहित पवारांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या पक्षाची आणि महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा सांभाळली ते पाहता त्यांनी वरिष्ठांनी त्यांच्या कार्याची दखल घ्यायला भाग पाडलंय असं म्हटलं जातंय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या प्रचारापासून ते ऍक्टिव्ह झालेले दिसले. पुढे त्यांनी जवळपास महाविकास आघाडीच्या सर्वच लोकसभेच्या उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला. दरम्यान राज्यात लोकसभेला महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्यात रोहित पवार यांचंही मोठं योगदान राहिलेलं आहे. कारण प्रत्येक मतदारसंघात अंतर्गत पातळीवरती मोर्चे बांधणी करण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. बरं, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्या पक्षासोबत एकूण महाविकास आघाडीची बाजू किंवा म्हणणं सर्वसामान्य मतदारांसमोर मांडण्यासाठी ते महाराष्ट्रभर फिरले. एका रिपोर्टनुसार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांनी राज्यात एकूण 32 मतदारसंघामध्ये प्रचार सभा घेतल्या. विशेष म्हणजे रोहित पवार यांना या निवडणुकीला सामोरं जाताना फक्त गेल्या एका टर्मचा अनुभव होता. फक्त एका टर्मच्या अनुभवावरती इतक्या मोठ्या प्रमाणात सभा घेणारे ते राज्यातील एकमेव आमदार ठरले आणि त्यांच्या जोडीला मविआच्या घटक पक्षातील 3 पेक्षा अधिक टर्म राजकारणात राहिलेले नेते होते. पण तरी सुद्धा रोहित पवारांनी त्यांची राजकीय समज किती प्रगल्भ आहे हे दाखवून देण्यात कसर ठेवलेली नाहीये. राज्यभरात सभा घेण्याच्या बाबतीत शरद पवार गटात शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे या दिग्गज नेत्यांनंतर त्यांचाच नंबर लागतो. इतकंच नाही तर महाविकास आघाडीकडून स्वतः निवडणूक लढवत असताना सर्वाधिक सभा घेण्यामध्ये ते जयंत पाटील यांच्यानंतरचे दुसरे नेते ठरले. मंडळी, त्यांनी 7 सभा शहरी भागात, 25 सभा ग्रामीण भागात घेऊन लोकांना साद घालण्याचं काम केलं असं सांगितलं जाते. अगदीच आकडेवारीत बोलायचं झालं तर रोहित पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक 10, मराठवाडा आणि विदर्भात प्रत्येकी 8 तर उत्तर महाराष्ट्रात 6 सभा घेतल्यात. बरं, त्या सभा त्यांनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, गिरीश महाजन, हसन मुश्रीफ यांसारख्या दिग्गज नेत्यांच्या मतदारसंघात जाऊन घेतल्यात. बरं, फक्त निवडणुका आहेत म्हणून राजकीय टीका केली का, तर नाही. त्यांच्या भाषणात शेतकऱ्यांच्या समस्यांपासून तरुणांचे रोजगार, दरवाढ, शिक्षण, आरोग्य अशा सर्वच प्रश्नांना वाचा फोडली. जे मुद्दे त्यांनी विधानभवनात मांडले तेच त्यांनी भाषणातून लोकांपर्यंत पोहोचवले. मराठवाडा विदर्भात घेतलेल्या सभांमध्ये त्यांनी सोयाबीन, कापूस याच्या दरावरून सरकारला घेरलं. त्याशिवाय बाहेर जाणारे उद्योग, बेरोजगारी यावरून देवेंद्र फडणवीस यांना धारेवर धरल्याचंही दिसून आलं. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो लाठीचार्ज झालेला होता त्यावरून सुद्धा त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जनरल डायरची उपमा देत शिंगावर घेतला. त्यांच्या टीकेचं देवेंद्र फडणवीसांनाही प्रत्युत्तर द्यावं लागलं. इतकी त्याची चर्चा झाली. मंडळी, कुठं काय मुद्दा मांडला पाहिजे याची समज दिसली की नेता राजकीय दृष्ट्या प्रगल्भ आहे अशी साधारण समजूत आहे. या निवडणुकीच्या एकूण प्रवासामध्ये लोकांना rohit pawar यांची अशीच प्रगल्भ इमेज उभारून येताना दिसली असं म्हटलं जाते. मंडळी, rohit pawar ज्या ज्या भागात गेले तिथं तिथं त्यांनी तिथले तिथले तळागाळातले प्रश्न उचलून धरले. जसं उत्तर महाराष्ट्रात कापूस असेल, कांदा असेल आणि उद्योग घोटाळे या विषयावरती भाष्य केलं, तर पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्याविषयी अधिक मुद्दे त्यांच्या भाषणात दिसले. कारण पश्चिम महाराष्ट्रात पवारांबद्दल सहानुभूतीचं वातावरण आहे. त्याशिवाय एका संवेदनशील आणि जागरूक राजकीय नेत्यासारखं त्यांनी राज्याची आर्थिक स्थिती, 50,000 कोटींचे भ्रष्टाचार, रखडलेली पदभरती, पेपरफुटी यांसारखे विषय सातत्यानं त्यांच्या भाषणांमध्ये मांडले. त्यापुढे जाऊन त्यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आणि भाजपच्या हिंदुत्वाला फाटा देणाऱ्या सर्वसमावेशक महाराष्ट्र धर्माचा विषय देखील केंद्रस्थानी ठेवला. स्वतःच्या मतदारसंघात त्यांनी या सहिष्णू हिंदू आणि महाराष्ट्र धर्माची पाळंमुळं खोलवर रुजवण्यासाठी 5 वर्षात मोठा पुढाकार घेतलाय. तसंच त्यांनी भाजपच्या धार्मिक द्वेषाच्या प्रचाराला संतांच्या विचाराचे दाखले देत प्रभावीपणे प्रत्युत्तरही दिलाय. अगदी कमी राजकीय अनुभव गाठीशी असताना एखाद्या प्रगल्भ राजकीय नेत्यांसारखे आपले विचार जनतेसमोर मांडणे, शिवाय दिग्गज नेत्यांना अंगावर घेणं, त्यांच्या मतदारसंघात जाऊन त्यांच्याच विरुद्ध प्रचार करणं आणि स्वतः निवडणूक लढवत असताना सुद्धा राज्यभर आपल्या पक्षाचा प्रचार करणं, या गोष्टीतून rohit pawar हे युवा नेते असले तरी एक प्रभावी राजकारणी म्हणून उजवे ठरलेत असं सर्वच राजकीय जाणकार सांगतात. आणि त्यांची हीच स्ट्रेंथ पाहून स्वतः शरद पवार यांनी त्यांच्या मंत्रिपदाचे संकेत दिल्याचंही बोललं जातंय. राजकीय जाणकार सुद्धा तेच बोलतात. पवारांनंतर जयंत पाटील असतील, निलेश लंके यांनी सुद्धा त्यांना मिळणाऱ्या संभाव्य मंत्रिपदाबद्दल संकेत दिले. सध्या तरुणांमध्ये rohit pawar यांची क्रेज आहे. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून येतो. तरुणांसाठी रोजगारासाठी आवाज उठवणाऱ्या rohit pawar यांना कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळावं अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली तर रोहित पवारांना संभाव्यरित्या मंत्रिपद मिळेल का? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.